नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्कला सुरुवात झाली आहे आणि या टास्क दरम्यान संग्रामने त्याच्या टीम बरोबरच मोठी गद्दारी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. संग्रामने अरबाज बरोबर कॅप्टन्सीची डील करत आपल्याच टीमशी गद्दारी केली आणि आपल्याच टीममधील अंकिता व पॅडी या दोन सदस्यांना कॅप्टन्सी टास्कमधून बाहेर काढलं. संग्रामला अरबाज विरोधात लढण्यासाठी बिग बॉसने वाईल्ड कार्ड आणलं होतं, मात्र इथे तर संग्राम हा अरबाजच्या जाळ्यात अडकताना दिसत आहे. ज्याप्रमाणे वैभव हा अरबाज दोन होता, त्याचप्रमाणे आता संग्राम हा अरबाज तीन झालेला दिसत आहे असं प्रेक्षक म्हणत आहेत, ज्यामुळे प्रेक्षकांची मोठी अपेक्षा भंग झाली आहे. त्यामुळे आता संग्रामला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात हेट मिळत आहे. हा तर गद्दार दोन निघाला असं म्हणत प्रेक्षक आता संग्रामवर अतिशय वाईटरित्या टीका करत आहेत. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, संग्रामचा गेम काहीच नाहीये, टीम ए कडून खेळत आहे, हा तर वैभवचा पार्ट टू. वाईल्ड कार्ड खरंच लवंगी फटाका निघाला, संग्राम वैभवपेक्षा पण बैल निघाला, असंच खेळायचं होतं तर वैभव काय वाईट होता. संग्राम अरबाज तीन, संग्राम अतिशय चुकीचा गेम खेळत आहे, तो अरबाज सोबत मॅनेज झाला आहे. संग्राम, तू प्रेक्षकांची अपेक्षा भंग केली आहे, तुझ्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. या अशा कमेंट करत प्रेक्षक आता संग्रामवर अतिशय वाईटरित्या टीका करत आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.